हिशेब चुकता करण्यासाठी अर्थात जुना राग काढण्यासाठी कोण कोणत्या थराला जाईल याचा काही नेम नाही. Delhi मध्ये ॲसिड हल्ल्याची एक घटना समोर आलेली, ज्यानंतर एकच खळबळ माजली होती. मात्र आता पोलीस तपासात जी माहिती उघड झाली आहे त्याने या प्रकरणाला नवं वळण घेतलंय.
Delhi ॲसिड हल्ला प्रकरणी नवा ट्विस्ट. विद्यार्थिनीच्या वडिलांनीच रचला हल्ल्याचा बनाव. जुने हिशेब चुकते करण्यासाठी हल्ल्याची नौटंकी. पोलिसांच्या चौकशीत माहिती उघड. Delhi विद्यापीठाच्या विद्यार्थ्यांविरुद्धचा ॲसिड हल्ल्याचा खटलाच बनावट असल्याचं चौकशीत उघड झालंय. तीन तरुणांना फसवण्यासाठी या हल्ल्याचा कट रचल्याची कबुली मुलीचे वडील Akhil Khan यांनी दिल्यानं या प्रकरणाने नवं वळण घेतलंय. तसंच जे ॲसिड फेकल्याचा दावा करण्यात आलेलं ते ॲसिड नसून टॉयलेट क्लीनर होतं, हेही आता सिद्ध झालंय. या संदर्भात पोलीस तपासात काही बाबी समोर आल्या. जितेंद्र नावाच्या व्यक्तीच्या पत्नीने विद्यार्थिनीच्या वडिलांविरोधात बलात्काराचा गुन्हा दाखल केला होता. अखिल यांच्या कारखान्यात काम करत असताना लैंगिक अत्याचार झाल्याचा संबंधित महिलेचा आरोप होता. जितेंद्र शिवाय ईशान आणि अरमान या दोघांसोबतही संबंधित मुलीच्या वडिलांचा वाद सुरू होता. पूर्वीचा राग मनात धरून या प्रकरणात जितेंद्रसह आणखी दोघांना गोवण्यात आलं. पोलिसांनी या संदर्भात संबंधित मुलीचे वडील Akhil Khan यांना अटक केली आहे. हल्ल्याचा बनाव रचण्याच्या गुन्ह्यासाठी Delhi Police कलम लावणार आहेत. तसंच गुन्हेगारी कट रचण्याच्या आरोपाखाली Delhi Police कठोर कलम लावण्याच्या दृष्टीने पावलं टाकतायत. Bureau report, ABP Majha.